मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी या समाजाने राज्यभर अठ्ठावन्न मोर्चे काढले व आरक्षणाची मागणी केली. तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही मागणी मान्य केली नाही. आरक्षणाचे फक्त गाजरच दाखवले. यासाठी मराठा क्रांती मोर्चाची राज्यव्यापी बैठक पंढरपूर येथे नुकतीच घेण्यात आली. यावेळी मराठा समाजाच्या अठ्ठावन्न मोर्चांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य करून पंढरपूरला आषाढी सोहळ्याच्या महापूजेला यावे, अन्यथा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने गनिमी कावा आंदोलन करून मुख्यमंत्र्यास महापूजेस येऊ देणार नाही असा पवित्रा घेतला असून पंढरीत मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांना प्रवेशबंदी करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत बोलताना मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक रामभाऊ गायकवाड म्हणाले की,
जे काल पंढरपुरात राज्यव्यापी बैठक झाली, त्या राज्यव्यापी बैठकीत पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे की आम्ही अठ्ठावन्न मोर्चे काढलं, अठ्ठावन्न मोर्चामध्ये आम्हाला काही साध्य झालं नाही किंवा आम्हाला ह्या सरकारनं काही दिलेलं नाही. म्हणून मराठा समाजानं आवर्जून ठरवलेलं आहे की या महाराष्ट्राच्या गेंदेच्या कातड्या घातलेल्या मुख्यमंत्र्याला आम्ही पंढरीत येऊ देणार नाही. जर मुख्यमंत्री पंढरपुरात आला आणि मुख्यमंत्र्यांना येण्याचा प्रयत्न केला तर त्याला छत्रपती शिवरायाने रायगडावरती हा प्रतापगडावरती अफजल खानाचा जसा वध केला गनिमी काव्यानं, त्या पद्धतीनं आम्ही शा शांततेच्या मार्गाने करू किंवा उग्र आंदोलन करू, पण शंभर टक्के आम्ही आंदोलन करू आणि त्या आंदोलनात जे परिणाम होणार आहेत ते परिणाम महाराष्ट्र सरकारला भोगावं लागणार आहेत. जर त्याला मुख्यमंत्र्यांना यायचंच असेल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पंढरपूरला यायचंच असेल तर आमच्या अठ्ठावन्न मोर्चाच्या मागण्या मान्य कराव्या आणि मागण्या मान्य करून मुख्यमंत्र्यांना पंढरपूरला यावं. परवाच कोणतरी संभाजी भिडे नावाचा, मनोहर भिडे नावाचा माणूस म्हणतो की संत तुकारामापेक्षा आणि संत ज्ञानेश्वरापेक्षा मनो हा श्रेष्ठ होता. म्हणजे स्वतःचं नाव स्वतःचं नाव स्वतःचं नाव मनो आहे का असं मला स्वतः श्रेष्ठ आहे का असं आम्हाला म्हणावं लागेल. जर स्वतः तुम्ही श्रेष्ठ असाल आणि स्वतःचा विचार इतका मोठा असेल तर छत्रपती शिवरायांनी दिलेल्या तलवारीचा वापरही आम्हाला तुमच्यासाठी करावा लागेल. हां.
मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन चव्हाण म्हणाले की,
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासाचे अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली विधानसभेत मराठा समाजाला आरक्षण द्या असा भव्य मोर्चा असा काढला. या मोर्चामध्ये मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून अण्णासाहेब पाटलांचं बलिदान झालं. खरं म्हटलं तर मराठा समाजाच्या आज पंचवीस ते पंचवीस तीस वर्ष झालं मराठा समाज हा बलिदानच देत आला आहे, पण मराठा समाजाच्या मागण्या काय मागण्या होत नाहीत. आपण बघत आहात या पंढरपूर शहरामध्ये महाराष्ट्रात मोर्चा होतात, आंदोलन होतात, जाळपोळ होतात, तरी शासन हे मराठा समाजाला आरक्षण देत नाही. मराठा समाजाच्या मागण्या काय मान्य होत नाहीत, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, विद्यार्थ्यांच्या मान्य होत नाहीत. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहेत, त्याच्यामध्ये दोन हजार कोटी आहेत, त्याची तरतूद पूर्ण नाही. पन्नास टक्के मुलांना शिक्षणासाठी सवलती देतं म्हणलं त्या सवलतीसुद्धा अजून जाहीर निघाल नाही. असे मुख्यमंत्री आपल्याला नुसतंच गाजर दाखवतात, त्याच्या मागण्या काही मान्य होत नाहीत. म्हणून आम्ही ही शेवटची मागणी धरलेली आहे की या मुख्यमंत्र्याला पंढरपुरामध्ये आम्ही येऊ देणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याला पंढरपुरात पाऊल टाकून देणार नाही.